आर्टिस्ट अंजली स्वामी यांनी रेखाटली भारतीय मिनीचर शैलीतील चित्रे. या बातमीचे प्रायोजक राजमुद्रा रेसिडेन्सी, सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सी एन एस hospital समोर, Solapur.
माझं नाव अंजली स्वामी. मी एक हॉबी आर्टिस्ट आहे. अभिनव कला महोत्सवामध्ये माझा मी हा स्टॉल लावलेला आहे. माझी चित्र जी आहेत ती भारतीय मिनिएचर शैली जी आहे त्याच्यावरती आधारित आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे की त्यांना महाराष्ट्रीय पोशाख दिलेला आहे, नऊवारी साडी वगैरे दिलेली आहे आणि सणांची थीम केलेली आहे. फॉर एक्झाम्पल संक्रांत आहे, नागपंचमी आहे, गुढीपाडवा आहे. तर अशी मी ही ॲक्रॅलिक पेंटिंगमधून, ॲक्रॅलिक कलरमधून कॅनव्हासवरती का केलेली पेंटिंग आहेत. आणि या अभिनव कला महोत्सवमध्ये जो स्टॉल लावलेला आहे.